हिंसक आंदोलन करू असं देखील तुमचं काय नाही मला वाटतं की जे धनगर समाजाची ताकद आहे ते बघता मला वाटत नाही की सरकारवरती ते वेळ येईल किंवा ते तेवढं डिसिजन लेट घेतील की आम्हाला हिंसक आंदोलन करावं लागेल ते जे आता साहेबांना सांगितलं की कालच एक गिरीश महाजन साहेबांचा जसं कॉल आला होता की लवकरात लवकर निर्णय होईल आणि मला जसं वाटतंय आपले जे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जे आहेत राज्याचे ते कर्तव्यशील आहेत ते आमच्या समाजाला ज्या अडचणी आहेत त्यांनी जाणून घेतलेले आहेत व त्याच्यावरती त्यांनी सकारात्मकच निर्णय घेतील आणि लवकरात लवकर ते निर्णय घेतील आणि हे पुढचं जे आम्हाला हिंसक जे आंदोलन आम्हाला करायचं नाही ते होऊ देणार नाही असं मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा बाळगतो आणि सर्व धम धनगर समाजांकडनं तेच एक आव्हान करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जे आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे आमच्या एस टी आरक्षणाची ते लवकरात लवकर त्यांनी करावी एवढंच मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो